Shilpa Shilpa easy रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे crispy corn. Sweet corn crispy बनवण्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेला आहे, अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक चम्मच तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच काळी मिरी पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला आणि मीठ चवीपुरतं. ते आपण पाणी गरम करून घेऊया आणि त्यात कॉर्न बॉईल करून घेऊया. ठेवलेलं आहे, बॉईल झाला की त्यात थोडं मीठ टाकूया. पाण्याला छान उकळी आलेली आहे, आपण त्यात मीठ टाकूया आणि लगेच कॉर्न पण टाकून घेऊया. त्याला छान एक उकळी येऊ देऊया. बॉईल झालेलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्याला काढून घेऊया. कॉर्न आता छान थंड झालेले आहे, एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया. काढून घ्यायचं अशा प्रकारे आणि यात आता कॉर्नफ्लॉवर टाकूया. दोन ते तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर आपण छान टाकून घेऊया. मिक्स करूया. मीठ टाकलेलं होतं आपण, त्याच्यामुळे आपण याच्यात आता मीठ नाही टाकू. छान असं मिक्स झालेलं आहे. त्याच्यात थोडंसं काळ्या मिऱ्याची पावडर टाकूया, थोडी चिमूटभर थोडी काळ्या मिऱ्याची पूड टाकलेली आहे. आणि आता आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवूया. तेल आपण छान गरम करून घेऊया आणि नंतर कॉर्नफ्लॉवर तळून घेऊया. गरम झालेलं आहे. आपण आता याच्यात असं झाऱ्यामध्ये घेऊन एकदाच आपण थोडे त्याला तळायला टाकूया. कॉर्न तळायच्या वेळेस आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, हे तळाच्या वेळेस थोडं लांब व्हायचं, त्याच्यामुळे हे उडणार नाही अंगावर. ही काळजी तुम्ही नक्की घ्या. प्रकारे आपले स्वीट कॉर्न रेडी झालेले आहे. आपले हे तळून झालेले आहे. आपण आता याला एका डिशमध्ये काढून घेऊया. गॅस कमी करून घ्यायचा आणि छान पूर्ण तेल काढून घ्यायचं आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचे.
सगळे कॉर्न तळून घेऊया. कॉर्न आपण सेपरेट करून घेऊया. कढईला जर तेलामध्ये जर एकामेकाला चिपकले असेल तर चम्मचने आपण काटा चम्मचने आपण त्याला सेपरेट करून घ्यायचे. छान आपले कॉर्न रेडी झालेले आहे. अशा प्रकारे आपले कॉर्न तळून झालेले आहे. आपण आता एका बाउलमध्ये काढूया. क्रिस्पी झालेले आहे. आता आपण याच्यात मसाले टाकूया. चाट मसाला अर्धा चम्मच, काळ्या मिऱ्याची पूड, धनिया पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि मीठ थोडंसंच टाकूया, कारण की आपण मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हे छान मिक्स करून घेतलेले आहे. यात कांदा, सांबार आपण टाकू शकतो. जर आपल्याला जर आत्ता खायचे असेल तर आत्ताच कांदा वगैरे टाकून खाऊ शकतो. जर स्टोअर करून ठेवायचे असेल तर मग कांदा त्याच्यात नंतर टाकून खा, कारण की हे क्रिस्पीपणा त्याचा निघून जाईल कांद्यामुळे. कांदा टाकते, छान मिक्स करून घ्यायचं. छान असे क्रिस्पी स्वीट कॉर्न आपले रेडी झालेले आहे. अशा प्रकारे आपले क्रिस्पी कॉर्न तयार झालेले आहे. छान असे क्रिस्पी झालेले आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो.